लोकसभेच्या निवडणुकीत सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचार रथावर शेणफेक केला गेली. आता विधानसभेतही शेणफेक सुरू आहे. शेतकरी नेते वामनराव चटप यांच्या बॅनरची विटंबना करण्यात आली होती. हे प्रकरण ताजे असतानाच संभाजी ब्रिगेडचे उमेदवार भूषण फुसे यांचे बॅनर फाडण्यात आले. अपक्ष उमेदवार डॉक्टर अभिलाषा गावतुरे यांच्या बॅनरवर शेणफेक केल्या गेली. मतदानाच्या दिवसापर्यंत तरी ही शेणफेक थांबणार नाही, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा धुराडा उडत आहे. प्रचार सभेतून एकमेकावर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. अशात बल्लारपूर मतदारसंघात स्पर्धा टोकावर गेल्याचे चित्र निर्माण झाले आहे. या मतदारसंघातील अपक्ष उमेदवार डॉक्टर अभिलाषा गावतुरे यांना विविध संघटनांनी पाठिंबा दिला आहे. बल्लारपूर मतदारसंघात येणाऱ्या पळसगाव येथे लावलेल्या त्यांच्या बॅनरवर शेणफेक करण्यात आली आहे. या प्रकाराने राजकारण तापले आहे. राजुरा विधानसभा मतदारसंघातील उमेदवार वामनराव चटप यांचे गडचांदूर शहरातील पोलीस स्टेशनजवळ प्रचार बॅनर लागले आहे. बॅनरवरील ॲडव्होकेट वामनराव चटप यांच्या फोटोला शेण फासण्यात आले होते. शेतकरी संघटनेने गडचांदूर पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली आहे. राजुरा विधानसभा मतदारसंघातील संभाजी ब्रिगेडचे उमेदवार भूषण मधुकरराव फुसे यांचे बॅनर फाडण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. हा प्रकार जिवती शहरात घडला आहे. फुसे यांच्या समर्थकांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिल्याची माहिती आहे.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी डॉक्टर अभिलाषा गावतुरे. मी आपल्यासाठी बल्लारपूर 72 विधानसभेच्या निवडणुकीत उतरली आहे आणि केटली हे चिन्ह आहे, 8 नंबर ते बटन आहे. अतिशय झंझावती प्रचार सुरू झालेला आहे. संपूर्ण जनतेचा आशीर्वाद मला मिळतो आहे आणि अशातच विरोधकांना पराभवाची चिन्ह दिसू लागली आहे. त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि माझं खच्चीकरण करण्यासाठी माझ्या प्रतिमे चिखलफेक करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. परवा त्यांनी आमच्या CTPSला बॅनर फाडले आणि काल पळसगाव येथे माझ्या बॅनरवर शेण फेकले. अतिशय निंदनीय कृत्य त्यांच्याकडनं होत आहे आणि नेहमीच जेव्हा जेव्हा महिला या व्यवस्थेच्या विरोधात लढायला तयार होते, या जनतेसाठी लढायला तयार होते, तेव्हा या महाराष्ट्रामध्ये महिलांना खच्चीकरण करण्याचं काम इतिहासात सुद्धा झालेलं आहे. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंच्या चरित्र हरण्याचे प्रयत्न झाले, सावित्रीबाई फुलेंवर चिखलफेक करण्याचा प्रयत्न झाला आणि काही दिवसापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा प्रतिभाताई उतरल्या होत्या त्यावेळेस सुद्धा त्यांच्या अश्रूवर राजकारण झालं. त्यांच्या म्हणजे भाऊ बहिणीच्या पवित्र नात्यावर सुद्धा काळीमा फासणारं वक्तव्य केल्या गेलं, शिलाजीत सारखे शब्द वापरले गेले. आणि जेव्हा जेव्हा महिला उभी राहते आणि महिला प्रतिनिधित्वासाठी बोलते आणि बहुजनांच्या प्रतिनिधित्वासाठी बोलते, अशा वेळेस या इथे असलेल्या मनुवादी समाजकंटकांकडनं ही कृत्य होतात. या कृत्याचा निषेध बल्लारपूर विधानसभेची संपूर्ण जनता करते आहे. लोक चिडलेले आहेत आणि ही सगळी लोक येणाऱ्या 20 तारखेला या विरोधकांना धडा शिकवणार आहे, एक क्लिअर मेसेज देणार आहे की महिला विरोधी वक्तव्य करणाऱ्या महिलांवर शेण फेकणाऱ्या लोकांना इथे या पुरोगामी महाराष्ट्रात कुठलाही थारा नाही. आणि येणाऱ्या दिवसामध्ये हे चित्र आपल्याला दिसेल. आणि म्हणून माझी सुद्धा आपल्याला अपील आहे की ज्या लोकांनी पुरोगामी महाराष्ट्राला कलंकित केलेलं आहे, ज्या लोकांनी महिलांवर अशा पद्धतीचे वक्तव्य केले किंवा महिलांवर त्या त्या लोकांना घरी बसवण्याची वेळ आलेली आहे. जय जिजाऊ, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय बिरसा.